बऱ्याचताईंच्याकमेंट होत्या की ताई ह्या बँगल्स कुठनं घेतल्या आणि आम्हाला लिंकसुद्धा द्या. तर ह्या बँगल्स मी कुठनं घेतल्यात हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला, हॅलो नमस्कार सगळ्या मैत्रिणींचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींचं म्हणते कारण पण तसंच आहे, कारण मी ना एक दागिन्यांचा व्हिडिओ मला वाटते मागच्या आठवड्यामध्ये पोस्ट केलेला आणि त्या व्हिडिओच्या खाली भरपूर छान छान कमेंट आल्या. सगळ्या ताईंचे म्हणजे कमेंटला मी उत्तरं पण दिलेले आहेत, रिप्लाय दिलेले आहेत. तरी पण म्हटलं चला त्या व्हिडिओखाली कंटिन्यू कमेंट येत आहेत, आपण व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सांगूया असं वाटलं, म्हणून कमेंटचा रिप्लाय ह्या व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला देत आहे. तर ना एका ताईंनी विचारलं आहे, जयश्री शिंदे ताई आहेत, त्यांनी असं विचारले की तुमच्याकडे विकायला आहेत का त्या बांगड्या, म्हणजे कोणत्या बांगड्या दाखवते तुम्हाला, मी व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला. तर ह्या बघा, ह्या अशा ना डब डब्यामध्ये ह्या बांगड्या आहेत आणि हा असा बांगड्यांचा सेट आहे. हा म्हणजे हा व्हिडिओमध्ये मी दाखवला आहे ऑलरेडी. यामध्ये आपल्याला मध्ये मध्ये काचेच्या बांगड्या किंवा वेल्वेटच्या वगैरे बांगड्या घालायच्या असतील तर त्या पण आपण घालू शकतो. आणि हा असा सहा बांगड्यांचा सेट आहे. ह्या दोन ब्रॉड आहेत बांगड्या, थोड्याशा जाड आहेत. आपल्याला जर एका हातामध्ये घड्याळ घालायचं असेल आणि फॅन्सी लुक जरी क्रिएट केला असेल ना, एका हातामध्ये घड्याळ आणि दोन बांगड्या जरी एका हातात घातल्या तरी पण चालतात. आणि हा असा सेटसुद्धा आपण बांगडीचा घातला तरी पण चालतो. आणि ह्या बांगड्याबद्दल भरपूर अशी विचारणा झाली. दुसऱ्या अजून एक ताई आहेत, प्राजक्ता पाटील, तर या ताईंनी विचारले की बँगल्स कुठून घेतलं आहे आणि लिंक असेल तर सेंड करा. मला वाटते दोन तीन वेळा त्यांनी मला विचारलं आहे आणि त्यांना मी रिप्लाय पण दिला आहे. तर ह्या बँगल्सना खरंच सांगायचं म्हणजे सांगलीमधून घेतलेल्याच नाहीत. हा मला वनश्रीनं सेट तिच्या लग्नाच्या वेळेस हा सेट ना तिनं मला गिफ्ट केलेला, म्हणजे कोणत्याही एका फंक्शनला घालू शकताय तुम्ही म्हणून मला तिनं हा सेट गिफ्ट केलेला. तर मला पण माहीत नव्हतं, मग मी काल तिला विचारून घेतलं. तर मालगाव म्हणून गाव आहे मिरज तालुक्यामध्ये आणि तिथून ना लोकल दुकानामधून तिनं हा सेट परचेस केलेला, कारण तिचं आजोळ त्या साईडला आहे. आणि तिथून म्हणजे येताना तिनं हे माझ्यासाठी छान असं गिफ्ट घेतलेलं, जे की तुम्हाला खूप आवडलं आणि मला भारी वाटलं की आपल्याला गिफ्ट आलेलं दुसऱ्यांना पण छान आवडते. हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. त्यामुळे प्राजक्ताताई हा सेट तुम्हाला सांगलीमध्ये जर तुम्ही शोधलात कुठं बँगल्सच्या दुकानामध्ये, इमिटेशन ज्वेलरीच्या दुकानामध्ये, तर असा मिळून पण जाईल कदाचित. पण हा सेट ॲक्च्युअलमध्ये मालगाव या गावामधून आणलेला आहे. आणि अजून म्हणजे ना मोहनमाळबद्दल पण भरपूर अशा कमेंट होत्या की मोहनमाळ खूप छान आहे, खूप सुंदर दिसते अशा. तर ह्या अशा पाऊचमध्ये मी ठेवलं आहे.
आणि हे मी सांगलीमधून घेतले आणि ते पण म्हणजे माझी एक मैत्रीण आहे आणि ती घरगुती असा ज्वेलरीचा बिझनेस करते आणि तिच्याकडून मी हे परचेस केले. तर ही छान अशी ही मोहनमाळ आहे, तीन पदरी. मी कार्यक्रमादिवशी घातलेली, सगळ्यांना ही मोहनमाळ खूप आवडली. म्हणजे ज्यांनी ज्यांनी मला विचारलं ना त्यांना खरंच खूप आवडली. हे बघा, अशा ह्याच्यामध्ये ब्लर दिसतंय का, मध्ये मध्ये ना असे गुलाबी आणि साईडला गुलाबी मोत्यांची लडी आहे मध्ये मध्ये, म्हणजे एक मणी सोनेरी आणि एक मणी गुलाबी असा, आणि मध्ये जो आहे ना तर तो हिरवा मणी आहे असा. बघा कसं दाखवायचं मला थोडंसं समजेना झाले. हे का, हे अशा पद्धतीचे आहे. आणि ह्या मोहनमाळला ना साजेसे असे हे झुमके आहेत. तर मी कार्यक्रमा दिवशी हे झुमके वेअर म्हणजे घातलेच नव्हते, त्याच्याऐवजी मी दुसरा कानातला एक सेट घातलेला. तर हे बघा, हे असे झुमके मस्त आहेत आणि हे घातल्यानंतर खूप सुरेख दिसतात. माझा जर होम टूरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये ना मी हा सेट घातलेला आहे आणि खूप सुरेख दिसतो हा सेट. तर हे असं मोहनमाळ आणि हे आहे, म्हणजे खूप जास्त कमेंट येत होत्या त्यामुळे म्हटलं चला की आपण दाखवूया हे. आणि आता अपकमिंग एक तुम्हाला व्हिडिओ येणार आहे कार्यक्रमाचा, घरातल्या कार्यक्रमाचा, तर त्यामध्ये ना मी ह्या मोहनमाळवरती मोहनमाळ घातलेली आणि त्याच्यावरती हे कानातले घातलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. हे पण मी दाखवलेत कानातले. आणि हे मात्र तुम्हाला कानातले जर घ्यायचे असतील तर सांगलीमध्ये जे सोनचाफा आहे, सोनचाफा म्हणून नवीन ज्वेलरीचं दुकान निघाले, तर तिथून मी घेतले. साधारण मला वाटते दो सव्वा दोनशे काय अडीचशे काहीतरी अशा रेंजमध्ये हे मी घेतले आणि छान आहे, टिकाऊ आहे. आत्तापर्यंत मी तीन चार कार्यक्रमाला घातले, खूप सुरेख दिसतं, मस्त छान, म्हणजे कुठल्याही साडीवरती हे खूपच सुंदर दिसतं. अगदी एक जरी फक्त एक मंगळसूत्र आणि हे जरी कानातले घातलं तरी पण ते छान दिसतं. तर हे असं हे दागिन्यांचं होतं. आणि ठेवताना मात्र ना आपल्याला काळजी घ्यायची आहे की अशा डब्यांमध्ये ठेवायचं, जेणेकरून हे काळं पडणार नाही. आणि याला कुठलंही परफ्यूम किंवा म्हणजे अत्तर वगैरे आपण लावतो, लोशन लावतो ना, तर लोशन वगैरे लावून झाल्यानंतर आपल्या हाताला लोशन वगैरे लावून झाल्यानंतर मग हे घालायचे बँगल्स, म्हणजे जेणेकरून ह्याच्यावर कुठलंही रिॲक्शन आलं ना की तर ते काळपट पडतं, कारण शेवटी ते बेंटेक्स आहे. आणि दोन अडीचशे तीनशे तीनशे रुपये काहीतरी आहे याची किंमत या सेटची. तर छान आहे, वर्थ आहे माझ्या दृष्टीनं तरी. आणि घातल्यानंतर खूप सुरेख दिसतं. आणि तशाच पद्धतीने ही मोहनमाळसुद्धा घालून झाली की भिजवायची वगैरे नाही, त्याच्या अगोदर पटकन काढून ठेवायची. आणि अशा पाऊचमध्ये, हा पाऊच आहेच. तर ही मोहनमाळ पण मी ना मोहनमाळ आणि हे झुब्बे तर हे दोन झुबे आणि मोहनमाळ असं हे साडेसहाशे रुपयाला घेतलेलं. छान आहे. म्हणजे असे ट्रॅडिशनल आपण ज्यावेळी फंक्शन असतात किंवा आपण ट्रॅडिशनल साड्या ज्यावेळी नेसतो ना, तर तेव्हा ही ज्वेलरी खूप उठून दिसते. तर म्हटलं चला सांगूया ज्वेलरीबद्दल खूप कमेंट येत होत्या आणि प्रत्येक व्हिडिओच्या खाली मी जेन्युनली तुमच्या कमेंटला अगदी मनापासनं आणि छान असा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. नजर चुकीनं मला वाटते कोणाची जरी कमेंट राहत असेल तर त्याबद्दल खरंच दिलगिरी व्यक्त करावीशी वाटते, कारण ना तुम्ही एवढे छान वेळात वेळ काढून कमेंट करताय आणि त्या कमेंटला उत्तर देणं हे माझं काम आहे. कारण मी व्हिडिओ बनवते, ते तुम्ही वेळ काढून पाहताय आणि त्याच्यावरती तुम्ही तुम्हाला पडलेले प्रश्न असू देत किंवा काही गोष्टी घ्यायच्या असू देत त्याबद्दल तुम्ही विचारणा करताय. मला हे खूप छान वाटतं. मग म्हटलं चला आपण ह्या रिव्ह्यूचा एक असा व्हिडिओ करूया की ज्या ज्या ताईंनी आपल्याला विचारलेलं की ज्यांना मोहनमाळ आवडली, खूप सुरेख दिसते असं क्रांतीताईंनी पण कमेंट केलेली. Thank you very much क्रांतीताई. आणि प्राजक्ता पाटील यांनी पण दोन तीन वेळा मला कमेंट करून विचारलेलं ताई मला घ्यायचं आहे. आणि त्यांची बहीण आहे वाटतं सांगलीमध्ये, तर त्यांनी अशी कमेंट केलेली की मी बहिणीकडे आल्यानंतर म्हणजे तिथनं घेऊ शकते, त्यासाठी मला तुम्ही ॲड्रेस द्या. तर ॲड्रेस सांगलीमधून तर घेतलेली नाही आणि मला आलं आहे गिफ्ट आणि मालगावमधून हे घेतलं आहे. जर तुमचं तिकडं कोण असेल तर मालगावमध्ये मला वाटते जे बँगल्स वगैरे घालणारे कासार वगैरे असतात ना, तर अशा दुकानामधून तिनं ते घेतलेलं. त्यामुळं तिथं आणि मालगावला खरंच खूप छान बांगड्या मिळतात. मला तीन चार वेळा तरी मी बांगड्यांचे सेट ना असे तिकडून आमच्या वहिनींना वगैरे आणायला सांगितलेले आणि आमच्या घरातल्या पण सगळ्या बायका तिकडूनच आणतात, कारण माहेर त्यांचं जवळ आहे तिथं खंडेराजुरी, त्यामुळे त्यांना ते मालगावला तिथं काय आपलं घ्यायचं असेल ना छोट्या छोट्या वस्तू वगैरे तर ते मालगावला येतात आणि तिथून ते परचेस करतात. तर असा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि अजून एका ताईंची कमेंट होती, किचन कट्टा मला वाटते, वंदना ताईंची कमेंट होती की ताई तुमचं साड्यांचं कलेक्शन दाखवा. अजून जर थोड्या कमेंट आल्या की साड्यांचं कलेक्शन दाखवा तर मी त्या पद्धतीनं माझं साड्यांचं कलेक्शन पण दाखवीन. आणि अजून एक ना माझ्या चॅनलवरती साड्यांचा मी एक ऑलरेडी माझ्या साड्यांचं कलेक्शन म्हणजे साधारण मला वाटते हजारच्या रेंजमधल्या साड्यांचं कलेक्शन एक दाखवले, चार पाच साड्यांचा एक व्हिडिओ मी असा केलेला आणि तो पण छान थोडासा व्हायरल गेला होता. आणि त्यानंतर मला वाटते व्हिडिओ मी करणंच बंद केलं होतं काही कारणास्तव, पण तो एक व्हिडिओ आहे तुम्ही पहा. आणि अजून तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टींचं माझ्याकडचं कलेक्शन बघायचं असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्या पद्धतीनं. अजून पण माझ्याकडे इमिटेशन ज्वेलरी हे दागिने भरपूर आहेत. तसं जर मला करायचं म्हटलं ना सगळे छान असे व्यवस्थित मांडून वगैरे मी तुम्हाला व्हिडिओ तसा देऊ शकते. तर नक्की कमेंट करून सांगा अजून तुम्हाला ज्वेलरीचं कलेक्शन बघायचं आहे का, माझ्याकडे कोणती कोणती ज्वेलरी आहे ते, तर तो व्हिडिओ मी नक्की घेऊन येईन.
तर चला, मस्त म्हटलं की आपण कमेंटचा रिप्लाय व्हिडिओद्वारेच द्यायचा, जेणेकरून सगळ्यांना पण पाहायला मिळेल हा व्हिडिओ. आणि छान तुम्ही कमेंट करा, अजून मी रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आणि असे ना व्हिडिओ करत असतानाच मी काही कमेंट्स अशा असतील की ज्या कमेंट उत्तरं देतोय आपण, पण सगळ्यांनाच त्याची उत्तरं व्हिडिओद्वारे कळावीत अशा पद्धतीने एखादा एखादा व्हिडिओ महिन्यातनं असणार आहे आपला. चला तर मग भेटूया एका छानशा आणि मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.